विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन बसले ना, कॅल्क्युलेटरवर हे उदाहरण टाईप करायचं, आकडे टाईप करायचे, ते टाईप करण्याआधी उत्तर येणार ही माझी चॅलेंज. का बर? जर परीक्षेत असा पॅटर्न आला चार चौवेचाळीस चारशे चौवेचाळीस चार हजार चारशे चौवेचाळीस, किती वेळेस चार आहे? चार वेळेस. मग पॅटर्न काय सर? चाराचा पाढा चार वेळेस म्हणायचा आणि तो इथं लिहायचा. कसं लिहायचं माहितीये? चला, चार एक चार, परत चार दोन आठ, त्याच्या अलीकडं चार त्रिक बारा, बाराशे दोन, डोक्यावरती एक, मग चार चोक सोळा आणि तो सोळा मध्ये एक मिळवा सतरा, बरोबर. मग पॉइंट कुठं द्यायचा? तर पॉइंट नंतर इथं चार आकडे, चार घर अलीकडं, म्हणजे एक पॉइंट बहात्तर चौऱ्याऐंशी, करेक्ट. आता पुढं तीनचा पाढा म्हणायचा, पण किती वेळेस? पॉइंट नंतर तीन पाच वेळेस आहे. मग चला, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बाराशे दोन, डोक्यावर एक, तीना पाची पंधरा, पंधरा आणि एक सोळा, आणि पॉइंट पाच घरानंतर येणार उत्तर एक पॉईंट बासष्ट नऊशे त्रेसष्ट. मित्रांनो, गणितात यशस्वी व्हायचंय, गणिताची भीती घालवायची आहे तर जॉईन करा आरंभ वन पॉईंट हा कोर्स. याची लिंक स्टोरीला आहे, बायोला आहे, हायलाइटला पण आहे. आणि कुठं पळायचं नाही, पुढचं उदाहरण सोडवायचं, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.